नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या 48 तासानंतर म्हणजे 31 तारखेपासूनच पावसास अनुकूल असे वातावरण तयार होत आहे आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागर या दोन्ही टोकावर खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि या प्रभावामुळे महाराष्ट्रात 1 तारखेपासून तसे 31 तारखेला कोकण आणि तसेच मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे आणि 1 तारखेला सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई तसेच नाशिक, अहमदनगर, बीड, संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत 1 तारखेला शेतकरी मित्र. आणि इतर जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसेच 2 तारखेला शेतकरी मित्र, 2 तारखेला देखील खूप असा पावसाळी वातावरण तयार आहे. 2 तारखेला देखील सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, मुंबई, नाशिक तसेच मनमाड या भागामध्ये 2 तारखेला देखील चांगला पावसाळा राहण्याचा अंदाज आहे. आणि संभाजीनगर, लोणार, अहमदनगर, बीड, लातूर तसेच सोलापूर इकडे पाहिला असता जालना या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पावसाच्या सरी देखील येण्याचा अंदाज आहे 2 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ असे पाहिला असता 3 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, 3 तारखेला सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, पुणे, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, अहमदनगर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच बीड, लातूर, सोलापूर, अक्कलकोट, धाराशिव, तुळजापूर, नांदेड, लोणार या भागामध्ये, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे 3 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस पूर्ण हप्ता म्हणजे जवळजवळ एप्रिल महिन्याच्या 8 तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. आणि 4 तारखेला देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे. 4 तारखेला देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे. रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये तुफान पाऊस होण्याचा अंदाज आहे. अहमदनगर, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, बीड या भागात 4 तारखेला देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हाच पाऊस 5 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. 5 तारखेला जवळजवळ बीड, मालेगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, बार्शी, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकलूज, बारामती, इंदापूर या पूर्ण भागामध्ये जोरदार असा पाऊस आहे. एकदम खूप जोरदार असा पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, फलटण या भागामध्ये काही ठिकाणी गारा देखील पडण्याचा अंदाज आहे आणि गारा देखील पडू शकतात. हा पाऊस 1 तारखेपासून शेतकरी मित्र सुरू होत आहे आणि 1 ते 8 तारखेपर्यंत या पाऊस राहण्याचा अंदाज आहे. पावसाळ्यासारखा हा पाऊस राहणार आहे 1 ते 8 तारखेपर्यंत. तर शेतकरी मित्रांनी आपल्या शेतातील काही कामे असतील ती 1 तारखेच्या आतच पूर्ण कामे करून घ्या, कारण 6 तारखेला देखील खूप मोठे असे पावसाळे वातावरण तयार पूर्ण महाराष्ट्रात तयार झाले आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रात 6 तारखेला फक्त विदर्भ साईड सोडता पूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहे 6 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 7 तारखेला देखील काही भागामध्ये पडण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण तसेच नाशिक तसेच मराठवाडा या भागामध्ये 7 तारखेला देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि सांगली, सातारा या भागामध्ये, नाशिक या भागामध्ये, मालेगाव, मनमाड या भागामध्ये 7 तारखेला एकदम जोरदार पाऊस आणि गारा देखील पडण्याचा अंदाज आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 8 तारखेपर्यंत राहणार आहे. तर आपल्या शेतातील काही कामे आहेत ते करून करून घ्या, कारण 8 तारखेला देखील खूप मोठा असा पाऊस आहे. हा पाऊस जवळजवळ 8 तारखेपर्यंत राहणार आहे. आणि 9 तारखेला आपण पाहणार पुन्हा पुढील अपडेट आल्यानंतर काय आहे ते. परंतु 9 तारखेला पावसाचे वातावरण निवळत आहे, तरी पण विदर्भ साईडला 9 तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.